सध्या बघावं तिकडे एकच गोष्ट कानावर पडते आणि ती म्हणजे
असंच नाहीये बुक्की टिंगुल गुलगाट.
हा, सूरज.
जपूक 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 बस.
आणि याचा क्रेज मराठी इंडस्ट्री पुरता नसून बॉलिवूडमध्ये अक्षय कुमार पर्यंत पोहोचलाय. आता यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल मी कोणाबद्दल बोलते. बरोबर ओळखलं तुम्ही, सूरज चव्हाण, जो सध्या त्याच्या स्टाईलने बिग बॉसचं घर गाजवतोय. तर आता फक्त बिग बॉसच्या घरातूनच नाही तर मोठ्या पडद्यावर येऊन सूरज प्रेक्षकांचं मनोरंजन करायला सज्ज झालाय. राजा राणी या आगामी चित्रपटातून सूरज हा सिनेसृष्टीत पदार्पण करतोय. त्याच्या या सिनेमाचे पोस्टर सगळीकडे प्रचंड व्हायरल होत आहेत. रोहन पाटील आणि वैष्णवी शिंदे या चित्रपटात प्रमुख भूमिकेत असून रोहनचा मित्र अशी सूरजची महत्त्वपूर्ण भूमिका या चित्रपटात असणार आहे. सूरजचा हा युनिक अंदाज तुम्हाला मोठ्या पडद्यावर पाहायला आवडेल का? आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आणि मनोरंजन क्षेत्रातल्या अशा घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.